साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलची बैठक ही पार पडते. तर बैठकीसाठी शरद पवार साताऱ्यामध्ये दाखल झालेत. शरद पवार आणि दिलीप वळसे पाटील यांचा गाडीतून एकत्र प्रवास या बैठकीच्या निमित्तानं पाहायला मिळाला. तर थोड्याच वेळात बैठकीसाठी अजित पवार देखील पोहोचणार आहेत. आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. साई, खरं तर वेगवेगळ्या बैठकांच्या निमित्तानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवार यांची जवळीक वारंवार चर्चेत येते. आता वळसे पाटील आणि शरद पवारांनी एका गाडीतून प्रवास केला.
नक्कीच विक्रांत, आज शरद पवार सातारा जिल्हा दौऱ्यावर आहेत. जे रयत शिक्षण संस्थेची मॅनेजिंग काउन्सिलची बैठक आहे त्या बैठकीला ते उपस्थित राहिलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या बैठकीला उभे राहणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये दोन्ही नेते एकत्र येण्यामुळे चर्चा वर्तवल्या जात आहेत आणि अशामध्ये आता या बैठकीला देखील जे YC college म्हणून आहे त्या बैठकीला शरद पवार उपस्थित होते. त्याचबरोबर अजित पवार गटाचे जे आमदार आहेत, नेते आहेत, दिलीप वळसे पाटील हे देखील उपस्थित होते आणि तो कार्यक्रम बैठक आटपून शरद पवारांच्या गाडीतूनच दिलीप वळसे पाटील यांनी प्रवास करत शिवाजी कॉलेज येथे एक दुसरी रयत शिक्षण संस्थेची बैठक आहे, त्या बैठकीला देखील ते दोन्ही नेते आता एकत्रितपणे प्रवास करून बैठकीला हजर राहिलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता अजित पवार देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे दोन्ही गटामध्ये देखील आता कार्यकर्त्यांमध्ये देखील एक चर्चेचं वातावरण पाहायला मिळत आहे.
बरं साई, या बैठकीकडे असंच लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.